नवरात्रीच्या या मंगलमय क्षणी चला तर सुरुवात करूया देवीच्या प्रथम स्वरूप शैलपुत्री मातेस वंदन करून. त्यांच्या अद्भुत कथा आणि कृपेनेच नवरात्रीच्या उत्सवाचा प्रारंभ होतो. नवरात्रीच्या पावन पर्वाची सुरुवात होते देवीच्या प्रथम स्वरूप माता शैलपुत्री यांच्या पूजनाने. चला तर त्यांच्या अवताराची पवित्र अशी कथा जाणून घेऊया. त्यांचा अवतार कसा निर्माण झाला, त्यांनी अवतार कसा घेतला याची खूप सुंदर अशी कथा आहे. प्राचीन काळी राजा दक्ष याने एक भव्य यज्ञाचं आयोजन केलं होतं. त्या यज्ञात त्याने आपल्या जावयाचा म्हणजेच भगवान शंकरांचा अपमान केला. भगवान शंकरांचा झालेला हा अपमान देवी सतीला सहन झाला नाही आणि त्यांनी यज्ञकुंडात स्वतःला समर्पित केले. या घटनेमुळे संपूर्ण ब्रह्मांडात संताप आणि वेदना पसरल्या. देव सर्व भयभीत झाले. देवतांनी देवीस विनवणी केली, हे माते, पुन्हा अवतार धरा आणि या जगाचे कल्याण करा. देवतांची प्रार्थना ऐकून देवी हिमालय राजाच्या घरी कन्या म्हणून पुनर्जन्म घेतला. पर्वतराजाच्या कन्या असल्यामुळे त्यांना शैलपुत्री असे नावही मिळाले. माता शैलपुत्री ही बैलावर आरूढ आहेत. बैल हा धैर्य आणि सामर्थ्याचे प्रतीक मानला जातो. त्यांच्या एका हातात त्रिशूल आहे तर दुसऱ्या हातात सुंदर कमलपुष्प आहे. या स्वरूपातून त्यांची अलौकिक शक्ती आणि सौम्यता दोन्हीही प्रकट होतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी माता शैलपुत्रीची aradhana केल्याने जीवनात स्थैर्य, धैर्य आणि मंगलाचा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणूनच या दिवशी विशेषतः त्यांच्या पूजनाची परंपरा आहे. माता शैलपुत्रीची aradhana केल्याने आयुष्यामध्ये धैर्य, स्थैर्य आणि सौख्याचा आशीर्वादही लाभतो. आपल्या जीवनामध्ये सौभाग्य, समृद्धी अखंड नांदत राहते. चला तर मग या नवरात्रीत आपण सर्वजण एकत्र येऊन भक्तिभावाने देवीचे नामस्मरण करूया. जय शैलपुत्री माता, जय माता दी, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.